आत्मा नमस्ते, आत्मा नमस्ते सर्वांना. ब्रह्मांड ऊर्जा रेकी सोबतचा आपला प्रवास. चला तर भूषण सर, ग्रँडमास्टर भूषण, तुमचा परिचय द्या.
आत्मा नमस्ते, आत्मा नमस्ते सर्वांना. आत्मा नमस्ते मॅम. मी भूषण सांडव, अ, जिल्हा ठाणे येथे राहतो, डोंबिवली ईस्ट येथे. माझा प्रवास सुरू झाला जवळजवळ मे मे मंथ पासून, पाच मे पासून. त्याआधी पण मला रेकीबद्दल थोडीशी माहिती होती. जवळजवळ मार्च महिन्यापासून मला रेकी समोर दिसत होती, मार्च एप्रिल. अ, अनेक मार्गातून, अ, कोणाच्या सांगण्यावरून किंवा युट्यूबच्या मार्गावरून किंवा मी कधी गुगलवरती सर्च मारलं तेव्हा पण माहिती मला मिळायची चांगल्या प्रकारे. परंतु जॉईन होण्यासाठी मला योग्य वेळ भेटत नव्हती योग्य ती, कारण टायमिंगचा प्रॉब्लेम होता आणि मेन म्हणजे माझा जॉबचा टायमिंग तसा असल्या कारणामुळे मला वे-, वे-, वेळ भेटत नव्हता. तर मी प्रयत्न करत होतो की कुठे भेटेल कुठे भेटेल. शेवटी मॅडमचे व्हिडिओ मला एक समोर आला होता मार-, मार्चमध्ये, एप्रिलला सॉरी, सलग तीन संडे मी ते पाहिला फ्री सेशनचा. त्यावेळी मनामध्ये आले की नाही आपण जॉईन करायचं आता कोणत्याही परिस्थितीत, वेळ काढून अ, भेटला नाही ते आपण काहीतरी ऍडजस्ट करून करूया. आणि एक दिवस मॅडमला फोन केला होता, दुपारचा मॅडम बहुतेक प्रवासामध्ये होते त्यावेळी, मी फोन केला होता की मला सुद्धा करायचं आहे, शिकायचं आहे म्हणून. पण ते वाटतं प्रवास होता त्यामध्ये की ठीक आहे तुम्ही जॉईन करून घ्या. पुन्हा मी पाच मिनिटांनी फोन केला, काय मला आता प्रश्न आठवत नाही काय कशा कोणत्या कारणासाठी केला होता, पण पुन्हा पुन्हा मी दोन वेळा फोन करून सुद्धा मॅडमच्या बोलण्यामध्ये ती सॉफ्टनेस, तो ती समजूतदारपणा खूप मला तो भावला की अरे कोण दुसरा कोण असं तर वैतागला असतं की प्रवासात असून सुद्धा तू दहा वेळा फोन करतोस मला, पण तो नाही म्हणा मॅडम रागवले अजिबात नाही. पुन्हा समजून सांगितलं आणि मग मी जॉईन केलं आणि फर्स्ट सेकंड थर्ड पूर्ण, कारण मी एका ग्रँड मास्टरच्या तोंडून ऐकलं की निदान सेकंड तरी करा तुम्ही, थर्ड किंवा ग्रँड मास्टर नाही होता आलं तरी सेकंड तरी करा जमत असेल. पण मॅडमच्या जी शिकवण्याची पद्धत आहे, जी सम-, समजवण्याची जी हे आहे, त्यानुसार मी म्हटलं नाही आता थर्ड पूर्ण कंप्लीट करायचं आणि ग्रँड मास्टरला सुद्धा आपण जायचं. कारण ग्रँड मास्टरची इंटरव्ह्यू सुद्धा मी ऐकले होते कंटिन्यू आपल्या ह्याच्यामध्ये, अं, युट्यूबच्या लिंकवरती अनेक व्हिडिओ ऐकले, पाहिले, सगळ्यांचे एक्सपिरियन्स ऐकले, त्यामधून पण प्रेरणा भेटली की नाही आपण पुढे जायलाच हवं. कारण युनिव्हर्सने ते संकेत दिला होता की नाही पुढे जा. कारण एक, अ, चांगलं सु-, खूप चांगलं चाललं होतं आयुष्य, पण एक, अ, पडाव असा आला की काहीतरी चुकीचं झालं, जी गोष्ट व्हायला नको होती. आणि तिचा शोध जवळजवळ मी वर्षभर घेत होतो की का झालं असं, का झालं, इतकं आपण चांगल्या प्रकारे लाईफ जगत असताना तो इतका मोठा प-, प्रॉब्लेम येणं अपेक्षित नव्हतं. परंतु
आघात का झाला मनावर?
हां. अ, परंतु एवढा विश्वास होता की आपण चुकीच्या मार्गाने नाही गेलो, तो त्याबद्दल मी स्वतःला युनिव्हर्सला पण धन्यवाद देतो. परंतु शोध माझा कंटिन्यू होता की असं का झालं बा, का झालं? आणि जेव्हा तुमचे व्हिडिओज वगैरे पाहिले त्यामुळे त्यातून मला थोडी जाणीव झाली की इथे आपल्याला मार्ग मिळू शकतो, सापडू शकतो कदाचित त्या मार्गाने आपण जर गेलो तर. आणि खरंच तुम्ही सांगितल्याप्रमाणे की तुम्ही सेकंडपर्यंत या, तुम्हाला त्या प्रॉब्लेमचा सोल्युशन तुम्ही स्वतःच काढू शकाल, मी सांगण्याची अजिबात गरज नाहीये. आणि सेकंड क्लिअर झाल्यानंतर मला स- ब- अ, बरोबर कळालं की खरंच तो प्रॉब्लेम जो आहे तो प्रॉब्लेम नव्हताच, ती एक संधी होती जी मला ह्या मार्गापर्यंत घेऊन आली. मी आता जेव्हा त्या प्रॉब्लेमकडे जेव्हा मागे वळून बघतो, विचार करतो की मी त्या सगळ्यांना धन्यवाद देतो की त्यांनी जे काही केलं असेल चुकीचं आणि की राईट असेल, पण त्यांनी हा मला मार्ग दाखवला की ते युनिव्हर्सनी ते घडवून आणलं की ती गोष्ट की तुला ह्या युनिव्हर्स ह्या मार्गाने तुला जायचं आहे आणि हा मार्ग इथपर्यंत मला घेऊन आला खूप चांगल्या प्रकारे. आणि खूप आनंद होतो मला या गोष्टीचा की मी ते ज्ञान आत्मसात करू शकलो. कदाचित मी त्यामध्ये गुरफटून राहू शकलो असतो, जर सगळं सुरळीतपणे चालू चालू राहिलं असतं तर कदाचित मी अ, ह्या स्टेजला आलोच नसतो. इथे येण्यासाठी कदाचित ती गोष्ट घडावी लागली जी दिसायला चुकीची वाटते.
नक्कीच. बरोबर. अ, एक तर भूषण सरांनी पहिले परीक्षा घेतली आहे ना, परीक्षा घेऊन रेकी शिकायला आले. <laughs> मॅडम परीक्षा घेतली, नंतर ग्रँडमास्टरचे अनुभव ऐकले आणि आज स्वतः ग्रँडमास्टर म्हणून अ, स्वतःचा अनुभव शेअर करायला तयार झाले. हा मोठा प्रवास हो ना.
हो, हो.
आणि दुसरं असं की भूषण सरांनी किती मोठ्या प्रेमाने स्वीकारलं आहे की त्या दुःखाला सुद्धा धन्यवाद, त्या दुःख देणाऱ्यांना सुद्धा धन्यवाद.
बरोबर. आणि युनिव्हर्सिटी खरंच परीक्षा घेतली, कारण टायमिंग माझा असा होता, मी जवळजवळ नाईन्टी फाय पर्सेंट तरी सेशन मी जे आहे तेवढी ऑफ करून ठेवले, कारण माझा प्रवासात मोस्ट ऑफ टाइम माझा प्रवासच जायचा. मी घरी आल्यावरती प्रोटोकॉल करायचो अकरा वाजता, बारा वाजता जे काही आहे. परंतु मला वाटतं ते युनिव्हर्सिटीने एक्झामच घेतली, तू ग्रँड मास्टर जात जाण्याची ही म्हणजे लायक आहेस की नाही. आणि जवळजवळ ग्रँड मास्टरचे सेशन मी नाईन्टी फाय पर्सेंट हे घरी राहून पूर्ण केले.
थर्ड डिग्री पर्यंत सेशनच अटेंड नव्हते करतायत भूषण, फक्त ट्रेनमध्ये असायचे केव्हाही व्हिडिओ सुरू करा तर, आणि फक्त त्यांना एकट्यांनाच परमिशन होती की ठीक आहे बाबा तुम्ही व्हिडिओ बंद करा, आहे ना.
हो. हो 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 नक्कीच. आणि खूप सोल सेशन मी सोल सेशन तुम्ही जो समजून सांगितलं मी अजूनपर्यंत तर ऐकलं नव्हतं किंवा वाचनात पण माझं आलं नव्हतं की इतका डीपली जो स्टडी आहे तो खूप मला भावला. सोल सेशन मी अ, खूप अजूनही पुन्हा ती पाढा वाचतो आणि खूप छान वाटतं अजूनही.
आणि मेडिटेशन तर खूपच छान छानच आहे. तो ट्रान्स मधला अनुभव अजूनपर्यंत मला आला नव्हता. खूप ट्रान्समध्ये तो अनुभव म्हणजे बोलण्याच्या सांगण्याच्या पलीकडे आहे की तो अनुभव घ्यायलाच पाहिजे प्रत्येकाने. त्याशिवाय ते म्हणजे समजणारच नाही. आपण मेडिटेशन मध्ये जे तुम्ही दिलेले आहेत प्रत्येक प्रत्येक मेडिटेशन मध्ये खूप छान प्रकारे तुम्ही अ, जी अ, बोलण्याची पद्धत आहे, जी लय आहे, ती लय पकडून जर आपण ध्यान जरी पडलं तरी खूप ट्रान्समध्ये जायला खूप छान अनुभव येतात.
तुम्ही शक्तिपात पण दिला आणि अ, म्हणजे आपल्या बॅचमध्ये तुम्ही तीनही शक्तिपात अगदी त्या वेळेमध्ये आणि सगळ्या अ, म्हणजे ना ज्याला आपण म्हणूया की पूर्णपणे तो अनुभव घेतला, तर तो कसा होता सर तुमचा?
हं. फर्स्ट टाइमला थोडंसं वाटलं होतं की आपण फर्स्ट करतोय पहिल्यांदाच की काहीतरी चुकू शकतं, एक थोडे मागे चुकी झाली. पण सेकंड थर्ड पार्टी खूप कॉन्फिडन्स आला की नाही आपण करू शकतो, हे देऊ शकतो, की ते इझिली होतं. अ, तो निघून जातो नर्वसनेस म्हणा किंवा ती जी भीती असते ना ती पहिल्यांदा केल्याशिवाय काहीच होत नाही. त्यामुळे आधी स्वतः करावंच लागतं. असा खूप छान अनुभव होता तो. आणि एक प्रोटोकॉल खूप छान चालू आहे माझा, अजून दोन महिने झाले मी देतोय. त्याचा रिझल्ट मला बहुतेक पुढच्या आठवड्यात येईल, तो मी सांगेन तुम्हाला सगळ्यांना. <laughs> आता नाही सांगत.
स्वतःवर आहे की इतरांवर आहे सर?
<laughs> इतरांवरती आहे.
बरोबर, नक्कीच नक्कीच, ये ये.
हो.
खूप छान.
तब्येतीच्या बाबतीत तसा कधी प्रॉब्लेम आला नाही मला. पूर्वी नव्हता आणि रेकीमध्ये आले तर कधीच नाही. थोडंफार सर्दी खोकला असेल पण असं मेजर कधी आजारी पडावं की अंथरुणाला खिळावं असंही कोणताही प्रॉब्लेम अजूनपर्यंत तरी आला नाहीये. त्याबद्दल युनिव्हर्स thank you.
येणारही नाही.
<laughs> येणारही नाही. आणि तुमची जी सहा महिन्याची जी शिदोरी आहे ती पुढे खूपच उपयोगात येणार आहे. ती सोबतच घेऊन आपल्याला जायचंच आहे. ते व्हिडिओ पुन्हा पुन्हा बघायचे, पुन्हा ते आत्मसात करायचे आणि एकच लय पकडून ती पुढे जायचे आहे.
काय आवडलं?
आवडलं तर सगळंच आवडण्यासारखं आहे. कुणा कुणालाही झुकता माप देण्यासारखा असा विषयच नाहीये की हे कंपॅरिझन असावं. खूप सगळंच छान आहे. सगळे सेशन फर्स्ट पासून ग्रँड मास्टर पर्यंत सगळे सेशन खूप छान आहेत. माणूस म्हणून आपण स्वतःकडे बघतो ती दृष्टिकोनच चेंज होऊन जातो जेव्हा आपण बघतो त्यावेळी. इतरांकडे बघताना इतरांकडे बघण्याचा दृष्टिकोन, विचार करण्याचा दृष्टिकोन पूर्णपणे बदलून जातो.
खूप छान. बाकी सदस्य तुम्हाला प्रश्न विचारू इच्छितील तर त्यांना संधी देसाल तुम्ही प्रश्न विचारण्याची भूषण सर?
हो हो नक्कीच.
नक्कीच. तर मनामध्ये तयार करून ठेवत आहेत ते प्रश्न आहे ना. तर अ, मी असं विचारेल अ, भूषण सर, रिव्हर्स जर्नी तुमची झाली का?
येस येस नक्कीच झाली. <laughs> खूप छान वाटतं मला. वाटतं थर्टी इयरला मी ज्याप्रमाणे होतो की ते बिईंग जी आहे त्यावेळीची, ती आता मला वाटते खूप छान प्रकारे आपण स्वतः राहावं तसं ती बिईंग आलेली आहे नक्कीच. ती वेशभूषामध्ये म्हणा, ती मानसिकता, ती खूप त्या प्रकारची अनुभवतो मी आता पुन्हा एकदा. त्याबद्दल धन्यवाद मॅम.
खूप सुंदर. खूप छान.
खूप प्रतिक्रिया येतात, कधी जरी भेटतो कोणातरी प्रतिक्रिया खूप छान देतात की अरे तू बदललास एकदम, आधी तर वेगळा वाटत होतास. आजच सकाळचा विषय सगळे ऑफिसमध्ये खूप चाक झाले, अरे तुला नजर नको लागू दे कोणाची, <laughs> की इतका तू स्वतःला छान केलंस आता, असं वाटतं मला वाटतंय. तर खूप छान वाटतं ऐकूनही.
येस. अ, हे क्रेडिट मात्र तुम्हाला मंजुश्री हिलिंग इन्स्टिट्यूटला द्यावं लागेल, हो ना?
येस, येस, नक्कीच. <laughs>
प्रत्येकाकडून तो प्र तो प्रवास करून घ्यावाच, करावाच लागेल. हा जो अट्टहास होता त्यासाठी मात्र मी थोडस क्रेडिट घेते, हो, जास्त नाही. <chuckles>
हो हो, तुमचा तो अधिकार आहे. <laughs>
खूप सुंदर, छान. अ, शारीरिक, मानसिक, आर्थिक, आर्थिकतेमध्ये काय सांगताल भूषण सर?
आर्थिकतेमध्ये स्टेबिलिटी आहे बऱ्या प्रकारे, म्हणजे तसा हे नाहीये, एक्सपेन्सेस वरती कंट्रोल आहे बऱ्यापैकी आहे, आणि इन्कम सोर्स चालूच आहे कुठल्या ना कुठल्या मार्गाने आणि होतो.
हं. हं.
आर्थिकचा प्रॉब्लेम पण काहीच नाही.
युनिव्हर्स सोबत जोडल्यानंतर नवीन संधी उपलब्ध होतात का?
हो, नक्कीच होतात. कारण कामं तशी मला बाहेरची बऱ्यापैकी मिळतात. मलाच वेळ भेटत असं वाटतं कधी कधी मला स्वतः असिस्टंट ठेवावं, की इतकं कामं येतात केव्हा केव्हा की नाही मी नाही करू शकत. <laughs> त्यांना सांगावं लागतं पण मला नाही होणार, तुम्ही नका देऊ मला काम. नाही तू करू शकतो, तुला तूच करायचंय, तुलाच करायचंय. म्हटलं नाही मला वेळ भेटत इतका.
आता हँड ठेवायचे, सोबती ठेवायचे आणि कामं करायचे.
<laughs>
ओके. अ, नाही नाही म्हणायचं, आलेल्या प्रत्येक संधीचा लाभ घ्यायचा.
हो नक्की.
हं?
वेळ मॅनेज होत नाही सगळ्यांच्या बाबतीतच, त्यामुळे नाराज होतात, पण काय करणार.
खूप सुंदर. नक्कीच. नवीन अ, सदस्यांना तुम्हाला काही प्रश्न विचारायचा असेल भूषण सरांना तर कोण विचारते?
हो जाएगा.
विचारू का मॅडम?
हो ना.
आत्मा नमस्ते भूषण सर, आत्मा नमस्ते मॅडम.
नमस्ते.
भूषण सर, तुम्ही मेडिटेशन करता आणि कोणते कोणते?
हा, मेडिटेशन मी सकाळी पाचला आपले जो ग्रुप मेडिटेशन तो असतो, त्यानंतर मी आपले जे ग्रँड मास्टरचे करतो, आता जे आपले ग्रँड मास्टर झालेले आहेत, त्यानंतर एक कुठला तरी थर्डचा करतो किंवा सेकंडचा करतो, त्यानंतर पॉवर बॉल आहे आणि घरातून निघताना मग जायच्या टायमाला आपला पिरामिड करतो.
खूप सुंदर, खूप सुंदर. तर अ, महेश सर सांगतील अ, भूषण सरांबद्दल काय, अ, कारण सेशनला दोघंही सेम सारखेच आलेत आणि काय वाटते महेश सर तुम्हाला भूषण सरांबद्दल? काय बदल वाटतो तुम्हाला त्यांच्यामध्ये? किंवा काही प्रश्न असेल तर नक्की विचारू शकता.
आत्मा नमस्ते सगळ्यांना. अ, मला वाटतं अ, भूषण सरांचे एक अ, विचार करण्याची पद्धत अ, खूप चेंज झाली आहे. म्हणजे जेवढं मी त्यांना ओळखतो तेवढंच म्हणजे मी- मला आधी मी त्यांच्या बॅचमध्ये नव्हतो ना, ग्रँडमास्टरमध्येच अ, जेवढं मी त्यांच्याशी एकदा बोललेलो फोनवर पण, he looks very positive.
हं. हं.
प्रत्येक गोष्टीत त्यांचा पॉझिटिव्हपणा जाणवतो, अ, नक्कीच जाणवतो. अ, तो एक प्लस पॉइंट आहे ग्रँडमास्टर.
नक्कीच. येस.
समस्यांकडे बघण्याचा दृष्टिकोन बदलतो ना, तर त्यांच्यामध्ये तो बदल मला जाणवला आहे.
नक्कीच.
तुमचा माफ करा माफी करा हा व्हिडिओ मी जेव्हा ऐकला त्यावेळी मी सकाळी सात वाजता उठलो होतो. सात वाजल्यापासून मला वाटतं एक वाजेपर्यंत तो रिपीट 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 अंघोळ करताना, जेवण करताना, जेवण बनवताना, जेवताना कंटिन्यू मला वाटतं चार पाच वेळा तरी तो ऐकायला, पुन्हा ऐकायचो, पुन्हा ऐकायचो. इतकी त्यामध्ये पॉझिटिव्हिटी आहे की पुन्हा पुन्हा ऐकावं असं वाटतं.
हं.
त्यामुळे ते ऑटोमॅटिक व्हायब्रेशनच चेंज झाले ते आणि त्या ठिकाणी पॉझिटिव्ह निर्माण झाले.
खूप छान. येस, म्हणजे अ, माफ करा. का माफ करावं? कसं माफ करावं? हा व्हिडिओ सगळ्यांनी ऐकावा.
हो,
त्याच्या नोट्स काढाव्या.
बरोबर.
अ, आणि आयुष्यामध्ये बदल घडवून आणावा. तुम्ही अ, खरोखर जी प्रगती म्हणतो ना आपण सगळ्यांची, जसं महेश दादांनी सांगितलं तसं अ, म- भूषण सर ज्या कंडिशनमध्ये रेकीमध्ये आले होते ते एक चॅलेंज होतं. ती मानसिकता जी होती, जे डिप्रेशनमध्ये जात होतं सगळ्या गोष्टी, कारण आयुष्य हारल्यानंतर माणसाला माझ्याच सोबत असं का, हा जो प्रश्न असतो ना, का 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 माझ्यासोबत असं, मी तर सगळ्या गोष्टींनी चांगला आहे, पण माझ्यासोबत एखादा आघात माझ्यावरच का, या काचं उत्तर शोधत असताना माणूस आतल्या आतमध्ये जो अं, जी घुसमट होते, जे दुःख आणि ज्या वेदना असतात ना, त्या वेदना आपण कुठेतरी त्यामधून मार्ग. आणि आजच आता आपण सेशनमध्ये बसल्या बसल्या आपल्या या मुलाखतीच्या अगोदर सरांचा जो पॉझिटिव्हनेस होता स्वतःच्या आयुष्याबद्दल एक नव्या नव्याचा शोध घेण्याचा जो उद्दिष्ट होतं ते खूप सुंदर. तो प्रवास तिथून इथपर्यंतचा प्रवास म्हणजे ना आपण रेकीला येत असताना पहिले तर आपण स्वतःच टेन्शनमध्ये दुःखामध्ये असतो, मग त्यामधून आपण टेन्शन मधून स्वतःला काढतो, ऊर्जावान करतो आणि इतरांच्या आयुष्यामध्ये आदर्श, इतरांच्या आयुष्यामध्ये उदाहरण होण्यासाठी मदत करण्यासाठी तयार होतो. तर हा जो प्रवास होतो ना तिथून इथपर्यंतचा, फक्त ब्रह्मांडाची कृपा, ब्रह्मांडाची कृपा.
हो.
स्पेशली रिव्हर्स जर्नीचं सेशन जेव्हा झालं, रिव्हर्स जर्नी सेशन, त्याच्यानंतर खूप अमूलाग्र बदल भूषण सरामध्ये दिसून येतो.
<laughs> धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.
<laughs>
हा बदल असाच राहावा.
नाही.
खूप मनावर घेतलं आहे भूषण सरांनी.
अजून
<laughs> आणि भूषण सरांना ते खूप गरजेचं होतं, हो ना सर? <laughs>
हो हो नक्कीच गरजेचं आहे.
खूप गरजेचं होतं. आणि म्हणूनच मग ते त्यांनी केलेली ती तेवढी रिव्हर्स जर्नी सगळ्यांचे लाडके विद्यार्थी झाले आहे ना. <laughs> हम्म. एक परिवार तयार होत असतो, इथं कोणीच वेगळं नाही वाटत. प्रत्येकाचं दुःख अं, सगळ्यांचं दुःख होतं, एकाचा आनंद सगळ्यांचा आनंद होतो, असा हा परिवार तयार होतो. आणि असाच परिवार पुढे ठेवा. आणि कोणाला काही विचारायचं आहे सरांना तर विचारू शकता.
मॅडम,
हं?
हा.
बोल प्रणिता.
बदल काय झालाय ते सांगू का मी?
सांग ना बाळा.
हा. म्हणजे त्यांचा आता कॉन्फिडन्स वाढलाय, अं, बोलण्यावर प्रभुत्व आले आता त्यांचं. तुम्ही आप- मी त्यांच्यासोबत होते ना थर्ड डिग्रीला सोबत, तेव्हा
हो हो नक्कीच.
हा हा.
तेव्हाची त्यांची शेअरिंग आणि आत्ताची शेअरिंग याच्यामध्ये खूप डिफरन्स आहे मॅडम. म्हणजे छान प्रकारे बोलत आहेत आता.
येस.
धन्यवाद. प्रणिता आमच्या बरोबरच होत्या, मी पण त्यांच्याच बॅचला होतो.
येस. खूप सुंदर, खूप छान. तर एकमेकांना आपण निरीक्षण करत असतो, कळतपणे न कळतपणे एकमेकांना शेअरिंग मधून असू देत, हे असू देत, तर हा जो बदल स्वतःचा स्वतःला दिसतो ना, यालाच म्हणूया ग्रँडमास्टर होणे.
बरोबर, नक्कीच. थर्डला मी इतकं शेअरिंग केलं होतं, मला आठवते चांगल्या प्रकारे. <laughs> थोडं घाबरत, थोडं हे करत.
एक रेकीला आल्यानंतर एक स्वप्न असते प्रत्येकाचं की मी माझा स्पेशल व्हिडिओ तयार करणार आहे, आणि तो मात्र आज खूप सुंदर झाला. हो ना भूषण सर?
हो हो नक्कीच.
नक्कीच. अ, तुम्हाला तुमच्या कुटुंबामध्ये काय बदल वाटतो? आईला ऊर्जा दिली असेल तुम्ही.
हो हो, शांतता, खूप शांतता आहे.
शांतता.
<laughs>
येस. कसं असते ना, लेकराच्या आयुष्यामध्ये दुःख वेदना असल्या की आईचा जीव आहे ना, अ, शेवटी आईचं हृदय ते खूप तडफडतं, खूप त्रास होते, खूप त्रागा होते.
अजूनही खूप प्रगती करायची आहे.
तो त्रागा निघणारच.
हो.
आहे ना, तो निघणारच. आणि आपण म्हणतो तुम्ही शांत राहा. नसते शांत राहिल्या जात त्यावेळेस. फक्त ऊर्जेचा वापर करायचा असतो.
हो हो बरोबर.
खूप सुंदर, खूप सुंदर, खूप छान. तुम्ही अ, इतर लोकं जेव्हा टेन्शनमध्ये असतात त्यांना तुम्ही काय सांगाल?
टेन्शनमध्ये असताना जे टेन्शन जे आलेलं आहे ते कोणत्या कारणासाठी आलेलं आहे याचा शोध घेऊन ते टेन्शन म्हणजे ते टेन्शन नसून ते एक संधी आहे, या संधी म्हणून आपण त्या टेन्शनकडे पाहावं आणि आपलं मार्ग योग्य प्रकारे शोधावा. त्या टेन्शनमध्ये गुरफटून राहता कामा नये.
नक्कीच. टेन्शनमध्ये असताना ऊर्जेसोबत जोडा असं पण सांगा.
ऊर्जेसोबत जोडा, हो नक्कीच. ऊर्जेसोबत जोडल्यावर ते अजून सकारात्मक मार्ग आपल्याला अवेलेबल होतात ते ऑटोमॅटिक.
नक्कीच. अगदी मनापासून धन्यवाद.
युनिव्हर्स.
खूप धन्यवाद सर. खूप खूप धन्यवाद. तुम्हाला काही अनुभव सांगायचा आहे अधिक? असेल तर सांगा.
धन्यवाद. धन्यवाद मॅडम.
धन्यवाद. खूप धन्यवाद. अगदी ही ब्रह्मांडीय ऊर्जा तुमच्या आयुष्यामध्ये यानंतर एक आनंदाच्या शिखर तुम्ही चढतच जाणार आहात. यशाचा शिखर चढत जाणार आहात. ही दिव्य ज्योत जी लागलेली आहे ही अशी कायम राहणार आहे. जे तुम्ही म्हणता मॅम हे कायम राहिलं पाहिजे, नक्कीच कायम राहणार आहे. कारण कायम मेडिटेशन करत राहा. ओके. ऊर्जेसोबत जुडत राहा, आनंद घेत राहा, ऊर्जेसोबत जुडत राहा, आनंद घेत राहा आणि इतरांना अ, ऊर्जा पोहोचवण्यासाठी माध्यम व्हा. खूप धन्यवाद सर. खूप खूप धन्यवाद. भावी आयुष्यासाठी तुम्हाला खूप खूप शुभेच्छा.
धन्यवाद.
आणि ब्रह्मांडाच्या वतीने शब्द आहे की आज जे आयुष्य आहे अजूनही पुढच्या वर्षी आयुष्यामध्ये खूप वेगळा सकारात्मक बदल झालेला असेल, याही पेक्षा अधिक मोठा.
धन्यवाद मॅडम, धन्यवाद.
Thank you, thank you, thank you. आत्मा नमस्ते.
आत्मा नमस्ते.